संपूर्ण देशाचा कारभार, देशाचा चेहरा फक्त आणि फक्त आपल्या भोवती या ठिकाणी फिरवण्याचं काम या ठिकाणी केलंय आणि त्याच्या विरोधात आपल्याला सर्वसामान्य लोकांना या विरोधात लढण्यासाठी ही लढाई आता सुरू झालेली आहे. आज खरं तर महाराष्ट्रामध्ये गद्दारी झाली आणि ही गद्दारी काय एका दिवसात झाली नाही. उद्धवजींना सुद्धा माहिती होतं की ज्या शक्तीच्या विरोधात आपण लढतोय त्या शक्तीच्या विरोधात लढताना आपल्याला काहीतरी त्याग करावा लागेल, आपल्याला कुठेतरी संकट येईल. परंतु उद्धवजींनी त्यावेळी तो निर्णय घेतला होता आणि आज सगळेच निर्णय उद्धवजींनी ज्याप्रमाणे सांगितले त्याप्रमाणे आज सगळ्या सगळे पक्ष आज खरं तर फोडण्याचं काम आज भारतीय जनता पार्टी या ठिकाणी करते, कारण त्यांना फक्त आपला पक्ष, एकच पक्ष या देशामध्ये आणि राज्यामध्ये ठेवायचा आहे आणि त्याला खरं तर विरोध येणाऱ्या काळात आपल्याला करायचा आहे. त्यामुळे ही निवडणूक खरं तर आपल्या सर्वांच्या दृष्टीने, आपलं संविधान वाचवण्याच्या दृष्टीने महत्वाची निवडणूक या ठिकाणी. आता काही दिवसांमध्ये आचारसंहिता लागेल. आज आपली जशी इंडिया आघाडी आहे, खरं तर मी अरुणभाईंना एवढंच सांगेन अरुणभाई की जरी आपण इंडिया आघाडीतले शिवसेना हा या SINDHUDURG जिल्ह्याचा मोठा भाऊ असला तरी आजची उपस्थिती मात्र आमच्यापेक्षा मात्र इंडिया आघाडीच्या लोकांची जास्त आहे आणि याची दखल आपण या ठिकाणी घेतली पाहिजे. आज कोणालाही बोलवलं नाही, लोकांना एकतर निवडणूक कधी लागते आणि निवडणुकीमध्ये आपण मतदान कधी करतोय एवढी लोकांना घाई या गेल्या तीन चार वर्षातल्या कारभारातून लोकांना झालेली आहे आणि खरं तर त्याचा फायदा आपण सर्वांनी घेतला पाहिजे. आज आपण बघितलं असाल की जात पात धर्म, खरं तर मगाशी एका माझ्या मित्रांनी मला स्टेटस दाखवलं की मोदी परिवार, आम्ही मोदी परिवाराचे सदस्य. खरं तर हे मोदी परिवाराचे सदस्य भाजपचे असतील तरी आम्ही सगळे सर्व धर्म, जात पात धर्म मिळून आम्ही एका कुटुंबाचे सदस्य आहोत असा आमचा स्टेटस असेल, अशी आमची वाटचाल येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी असेल. आज एकीकडे दुसऱ्या पक्षांना उमेदवार मिळत नाहीये, उमेदवार जाहीर होत नाहीये, मी राहू की तू राहू हा विषय चालला आहे आणि दुसरीकडे विनायक राऊत गेले दहा वर्ष. खरं तर निवडणुकीला काही लोक विचारत असतात की विनायक राऊतांचा आता प्रचार सुरू झाला, ते आता काय करणार. खरं तर ही ही गरज कोणाला असते? एखादा परीक्षा आली की अभ्यास करतो, त्या परीक्षेला सकाळी सहा वाजता उठायची गरज असते, परंतु जो माणूस दररोज सहा वाजता उठतो आणि रात्री बारा वाजता झोपतो त्याला त्या निवडणुकीच्या पंधरा दिवसाची ही तशी काळजी नसते, कारण सातत्याने गेले दहा वर्ष हा माणूस संपूर्ण या मतदारसंघामध्ये तळमळीने फिरत असतो, तळमळीने उद्धवजीच्या पाठीशी असतो, तळमळीने आमचे प्रश्न समजत असतो, तळमळीने तुमचे प्रश्न समजत असतो, तळमळीने लोकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि दहा वर्षातले आता तीन हजार सहाशे पन्नास दिवस आपण हे करा की खरं तर एखाद्या माणसाच्या पाठीशी आपण कस का राहिलं पाहिजे? खरं तर एक दोन दिवस नाही, तीन हजार सहाशे पन्नास दिवस, साडेतीन हजार पेक्षा जास्त दिवस हे माणूस आपल्यामध्ये राहिलेला आहे. आपला प्रत्येक प्रश्न या ठिकाणी समजावून घेण्याचा प्रयत्न केला आहे. आज काही लोक येतील पंधरा दिवसात लाखाचे कोट्यवधीच्या बोली सांगतील, परंतु निवडणूक झाल्यानंतर हे लोक कधी तुम्हाला दिसणार नाही एवढं मात्र खात्री सांगतो. मगाशी यावेळी मात्र अमित सामंतांनी केलं की सामंतांबरोबर आम्ही नाही, गेल्या वेळी सामंतांबरोबर होते की काय माहिती नाही, पण यावेळी ते नाही विधानसभेला.
खरं तर आपण सगळ्यांबरोबर, खरं तर उमेदवार कोण असू दे, ज्या लोकांनी दोन दोनदा गद्दारी केली आहे, काँग्रेसमध्ये राहिले राष्ट्रवादी, खरं तर त्यावेळी काँग्रेसने, काँग्रेस कुठली, शरद पवार यांनी त्यावेळी कोणाला तिकीट दिलं, तर तिथे मला आठवते जिल्हाध्यक्षांना डावलून सामंतांना तिकीट दिलं होतं. आजच्या दिवशी दुसऱ्या दोन निवडणुका झाल्या, तिसऱ्या निवडणुकीमध्ये खासदार साहेबांना ती सगळी मंडळी तिकडे होती, तसेच पैसे तिकडे होते, परंतु जवळजवळ चोवीस हजार मताधिक्य आम्हाला रत्नागिरी लोक विधानसभेत त्यावेळी होते. हे कळल्यानंतर आदल्या दिवशी त्यांनी प्रवेश घेतला आणि आमच्या शिवसेनेच्या बरोबर चाळीस हजारचं मताधिक्य या ठिकाणी होतं. दुसरी निवडणूक झाली, दुसऱ्या निवडणुकीमध्ये उमेदवार कोण असेल त्याला सगळ्यांना मॅनेज करायचं आणि उमेदवारासाठी काही मतांनी निवडून आले. आज शेवटपर्यंत आमच्या होते आणि दुसऱ्या ठिकाणी या ठिकाणी गेले. आज पण तिकीट मिळत नाही, तुम्हाला लिहून ठेवतो, त्यांना शिंदे गटाचं तिकीट मिळणार नाही, भाजपच्या चिन्हावर त्या निवडून देतील, निवडणुकीला उभे राहतील, एवढं मात्र या करा की भाजपच्या चिन्हावर निवडून काढणारा गद्दार पाहिजे की सामान्य सामान्य शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे राहणारा माणूस पाहिजे, एवढं आपण या ठिकाणी निश्चित या ठिकाणी करू. खरं तर भारतीय जनता पार्टीच्या आता मोदी, खरं तर ही लढाई मोदी आणि मोदी विरोधक अशी झालेली आहे. आपण म्हणजे की प्रत्येक प्रत्येक क्षेत्रामध्ये आता कुठेही आपण गेलो, एखाद्या खताच्या दुकानात गेलो तरी मोदींचा फोटो आणि मोदींचा आहे, रेल्वे स्टेशनला गेलो मोदींचा फोटो, खताच्या पिशवीवर आहे. आता आमचं आधार कार्ड आमच्या पैशाने आम्ही घेतलंय तरी त्याच्यावर मोदींचा फोटो. म्हणजे कुठलीही गोष्ट सांगितली की मोदींचा फोटो नाही अशी गोष्ट या ठिकाणी नाही. हे कुठे देश कुठे नेऊन चाललाय ह्याचा मात्र आपण विचार या ठिकाणी केला पाहिजे. देशाला आपण कुठे घेऊन चाललोय. जो देश स्वतंत्र होता, सर्व स्वतंत्रता प्रजासत्ताक दिन साजरा करतो, प्रजेचा दिन होता आणि आता मोदी सरकार म्हणून खरं तर मोदी सरकारची जी व्हॅन फिरत होती त्याला मात्र प्रत्येक गावामध्ये विरोध सुरू झाला. आज विजय तेंडुलकर, विजय प्रभू या ठिकाणी आहे, गावात सुद्धा त्यांनी विरोध केला. ज्या ज्या गावात जातील त्या त्या गावात मोदींच्या ह्याला विरोधक सर्वसामान्य लोकांनी या ठिकाणी केला आणि त्यामुळे निवडणुकीमध्ये लोक आपल्या बरोबर आहेत. फक्त आपण आमच्याकडे एवढे एकच नाही कारण पैसे नाही, कारण ज्यांच्याकडे पैसे होते ते चावीच घेऊन तिकडे गेले. त्यामुळे खरं तर पैसेही सोडून आमच्याकडे मात्र सगळं आहे आणि खरं तर ही सामान्य लोकांची ताकद या ठिकाणी आहे. आज खरं तर आज राऊत साहेब खरं तर शिवसेनेचे लोकसभेतील गटनेते होते. आज खरं तर आमदारांनी गद्दारी केली नाही, गद्दारी केली, काही आमदारांनी आमदार काही गद्दारी केली नाही, त्यांना आपण निष्ठावंत म्हणतो, परंतु विनायक राऊत सुद्धा शिवसेनेचे गटनेते होते, त्यांच्यावर सुद्धा दबाव होता. परंतु त्यांनी सांगितलं की उद्धव बाळासाहेब ठाकरेंसाठी आज खरं तर जो जो विरोध घ्यावा लागेल तो आता राऊत साहेब आपल्या छातीवर या ठिकाणी घेतात, फक्त आणि फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरेंसाठी. खरं तर.